नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहतात सी न्यूज, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने. संजय काका पाटील यांच्या प्रचार दौऱ्याला जतमध्ये जोरदार प्रतिसाद. पाणी प्रश्न सोडवल्याने रेकॉर्ड ब्रेक मतं मिळतील, महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना विश्वास. विशाल पाटील यांची सांगलीत मोटरसायकल रॅली, फटाक्यांची आतषबाजी, फुलांचा वर्षाव, सर्वत्र महिलांकडून औक्षण आणि तरुणाईत उत्साह. आणि एरंडोलीत सैन्य दलाच्या हेलिकॉप्टरचे एमर्जन्सी लँडिंग. नाशिकहून बेळगावला जाताना तांत्रिक बिघाडामुळे एमर्जन्सी लँडिंग, बघ्यांनी केली.